शिमगोत्सव साजरा करण्यामागची कल्पना आमची अशी आहे की फार पूर्वी शिमगोत्सवाचं जे वेळ होतं ते खेडोपाडी घरोदारी पोचलेलं असायचं आणि त्या काळात ही लोककला लोकांच्या दारापर्यंत जाऊन शिमग्यातली जी विविध वेशभूषा असेल किंवा सोंग असेल ती सादर करण्याचं काम करत होते. परंतु कालांतरानं ही कला सीमित होऊन काही भागापुरती मर्यादित राहिली. खेडोपाडी का ही परंपरा जोपासली जाते, परंतु त्याचं दर्शन मात्र शहराच्या भागात होत नाही आणि त्यामुळे शहरातील लोकांना सुद्धा त्याची मजा घेता यावी, त्याही पेक्षा हिंदू धर्मातील या भागातील या परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे. म्हणजे फार पूर्वी तर ते शिमगो शिमगोच शिम शिमगा केल्यानंतर काही वेळा रोंबाट असायची, काही ठिकाणी घोडेमोड पद्धतीची परंपरा असायची. परंतु ही परंपरा हिंदू धर्मातील पुढील पुढील पिढीकडे संक्रमित व्हावी किंवा पुढच्या पिढीकडे जावी किंवा शहरी भागातील जी आमची पुढची पिढी आहे त्यांना या आपल्या धर्मातील या परंपरेचं दर्शन व्हावं, त्यांच्या या परंपरा लक्षात यावा, या हेतूनं मी काही वर्षापूर्वी शिमगोत्सव साजरा करण्याचं ठरवलं होतं. आणि त्यामुळे प्रामुख्यानं दोन गोष्टी असतात, एक रोंबाट आणि दुसरं राधा. आणि त्यामुळे या दोन गटामध्ये ही स्पर्धा असावी की ज्यामध्ये रोंबाट या गटामध्ये स्पर्धा असावी आणि राधा नृत्य या गटामध्ये स्पर्धा असावी, अशा प्रकारचे आम्ही ठरवलेलं होतं. सुरुवातीच्या काळात तर फार मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला होता. अगदी काही भागातील पारंपरिक पद्धतीनं होळी साजरी करतात तशा प्रकारची सुद्धा होळी या ठिकाणी साजरी केली होती. आणि अशा वेळी हा शिमगोत्सव साजरा करावा असं आमच्या मनात आलं आणि ही इच्छा ज्यावेळी आम्ही आमच्या आमदारांकडे बोलून दाखवली त्यावेळी आमदारांचा एकच शब्द होता की अत्यंत भव्यतेनं हा कार्यक्रम झाला पाहिजे.
आणि त्यामुळे मला आनंद वाटतोय, एकोणतीस तारीख शनिवार येतोय, त्या दिवशी रोंबाट आणि राधा नृत्य स्पर्धा आयोजित करू. या स्पर्धेतील जी पूर्वी आम्ही बक्षिसं ठेवत होतो त्यापेक्षाही बक्षिसामध्ये यावेळी वाढ होईल.